शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी आपल्या शेतमालाला कशा प्रकारे भाव मिळतोय. तर त्याआधी आपणा सर्वांना विनंती आहे की जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. चला तर बघूया की कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी आपल्या शेतमालाला कशा प्रकारे भाव मिळतोय. सर्वात पहिले आहे सोयाबीन. सोयाबीन या शेतमालाला या ठिकाणी कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये असा मिळालेला आहे. तुरीला या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त नऊ हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये असा मिळालेला आहे. गहू या मालाला कमीत कमी दर मिळालेला आहे दोन हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दोन हजार पाचशे पन्नास रुपये असा भाव या ठिकाणी मिळालेला आहे. तर ज्वारीला या ठिकाणी कमीत कमी दर दोन हजार रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दोन हजार पाचशे रुपये असा भाव या ठिकाणी मिळालेला आहे. बाजरीला या ठिकाणी कमीत कमी दर दोन हजार तीनशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दोन हजार पाचशे रुपये असा भाव या ठिकाणी मिळालेला आहे. तर पुढील शेतमाल आहे तो हरभरा. गावरान हरभऱ्याला या ठिकाणी कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण सहा हजार पाचशे रुपये असा भाव या ठिकाणी मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. पुढील व्हिडिओमध्ये बघूया की ह्या मालाला कशा प्रकारे भाव मिळतोय, याची लाईव्ह अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. धन्यवाद.